ए टी व्ही न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
जमीन या देवतांची पूजा आदिवासी समाजातील कोकणा, कोकणी, भिल्ल, वारली, महादेव कोळी, ठाकूर, कातकरी आदी जमाती शेकडो वर्षापासून निसर्गातील देवदेवतांची पूजा अर्चा करीत आहेत.
नंदनवाडी.
त्याचपैकी एक वाघबारस. या सणा दिवशी वाघदेव, नागदेव, चंद्र, सूर्य, मोर, विंचू, झाडे यांची पूजा केली जाते. दिवाळी म्हटलं की गोडधोड पदार्थ, नवनवीन कपड्याची खरेदी, फटाक्यांची आतिषबाजी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज असा हा आनंदोत्सव सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शहरी भागात दिवाळी म्हटले की घरासमोर लावलेले आकाश कंदील, दिवाळीच्या पहाटे विविध सांस्कृतिक कार्यक्रम यांचा समावेश असतो. आदिवासी बांधव आपले सर्व सण निसर्गावर आधारित साजरे करत असतात. दिवाळी सण सुद्धा निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्ग देवताची आराधना आळवणी करीत साजरा केला जातो. निसर्गाला कोणतीही हानी न पोहोचता आदिवासी बांधव सण उत्सव साजरे करत असतात. पंधरा ते वीस वर्षापूर्वी या दिवशी प्रत्येक घर शेणा मातीने सारून काढले जात असे. आजही आदिवासी दुर्गम भागात अनोख्या तऱ्हेने निसर्गाचे नियम पाळत सण उत्सव साजरे केले जातात. घरातील सर्व सदस्य घर सजवण्यासाठी कंबर कसतात. दाराजवळ आंब्याच्या पानाच्या मखमली फुलांच्या माळा बांधल्या जातात. सर्व घर मखमलीच्या फुलांनी सजवले जाते. या दिवाळीचे वैशिष्ट्य असे की शेणा मातीने सारवलेल्या घरांच्या भिंती सजवून घराच्या ओट्यावर दिवे लावत घर उजळण्याची परंपरा आहे. या घरांना पणत्या किंवा कंदील लावलेले नसतात. निसर्गाचे पूजन करणाऱ्या आदिवासींच्या पाड्यावर आजही तांत्रिकपणा नाकारून निसर्गाला कोणतीही हानी न पोहोचता दिवाळी सण साजरा केला जातो. ओट्यावर कडू चिबडाचे दोन समान भाग कापून तयार केलेल्या दिव्यात तेल ओतून दिवे लावले जातात. आदिवासी बांधवांच्या या इतर समाजापेक्षा वेगळ्या पद्धतीने साजरे केल्या जाणाऱ्या सणाला गाव दिवाळी असे संबोधले जाते. तर अशा या वाघबारस सणाच्या सर्व आदिवासी बांधवांना दख्खन टाइम्स कडून खूप खूप शुभेच्छा.